Panvel येथे विरोधी पक्षनेते प्रीतम म्हात्रे यांच्या भारतीय जनता पक्षाच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन झाले. या समारंभाला माजी खासदार RamsethThakur, आमदार PrashantThakur, आमदार Maheshbaldi, बाळासाहेब पाटील, विक्रांत पाटील, लोकनेते DBPATIL यांचे पुत्र अतुल पाटील आणि नगरसेवक परेश ठाकूर तसेच इतर मान्यवर व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी JMHATRE यांच्या नेतृत्वामध्ये उद्घाटन झाल्यानंतर काही कार्यकर्त्यांचे देखील भाजपमध्ये पक्षप्रवेश देखील यावेळी करण्यात आलेला आहे. यावेळी बोलताना विरोधी पक्षनेते प्रीतम म्हात्रे म्हणाले की 10 तारखेपासून आम्ही भाजपवासी झालो आणि आता आम्ही प्रामाणिकपणे भाजपचे काम करणार. याचे उत्तम उदाहरण म्हणजे एकत्रितपणा जो इथे दिसून आला आहे. आपण पाहूयात या संदर्भात काय प्रतिक्रिया समोर आल्या आहेत.
प्रथम मी माझ्या तमाम सहकाऱ्यांना, म्हणजे जुना नवा हा वाद मला आज कुठे दिसलाच नाही. हे सर्व एकत्र कसे आले आणि कोणत्या परिस्थितीत आणि फक्त 2 दिवसामध्ये सगळीजण एकत्र आली आणि मला आज खरोखर की काम करताना ज्या पद्धतीनं पहिले शेतकरी कामगार पक्षात प्रामाणिक काम करत होते, त्याच पद्धतीनं 10 तारखेपासून आम्ही भाजपवासी झालो आणि इथून पुढे आम्ही प्रामाणिक भाजपमध्ये काम करणार याची आज मला एकदम ज्वलंत उदाहरण म्हणजे की एकत्रितपणा हा मी त्याच्यात उदाहरण सांगू शकतो. आणि खरोखर आज ज्यांच्या हस्ते उद्घाटन झालं ते लोकनेते आदरणीय रामशेठजी ठाकूर साहेब, आदरणीय भाऊ, आदरणीय बाळासाहेब पाटील साहेब, आदरणीय तिन्ही आमदार आणि सर्व माझ्यासोबत असणारे आणि पहिले एक्झिस्टिंग भाजपमध्ये असणारे सर्व नगरसेवक, सरपंच, सभापती, जिल्हा परिषद सदस्य, कोणी ग्रामपंचायत सदस्य, पक्षाचे पदाधिकारी आणि इतर सर्व जे प्रवेशकर्ते झालेले, हे सगळ्यांनी आज ज्या पद्धतीने प्रेम दाखवलं, मला वाटतं नक्कीच इथून पुढे एक वेगळी उमेद माझ्या मनामध्ये निर्माण झालेली आहे. आणि या कार्यालयातून जी जी कामं प्रामाणिकपणे करता येतील आणि लोकांच्या, नागरिकांच्या अडचणी सोडवण्यासाठी प्रामाणिकपणे इथून पुढे मी प्रयत्न करेन. नक्कीच तुम्हाला सांगतो की आम्ही सिटिंग नगरसेवक जे आहोत, जे पहिले पूर्वी शेका पक्षात होतो आणि Congress च्या नगरसेविका देखील आमच्यासोबत आलेले आहेत, बरेच ShivSena चे कार्यकर्ते आलेले आहेत, ही सगळीजण आणि आमच्या असणाऱ्या ज्या कोणी महिला आघाडी प्रमुख आहेत, कोणी याच्यात आहेत, तर ही सगळी मंडळी जे जे या पुढे तुम्हाला कामात दिसेलच आणि कोण कोण नगरसेवक होतील हे सुद्धा आपल्याला दिसेल.
मदत होईल.
BJP मध्ये तुम्ही गेलाय तर मदत होईल का एकतर?
100% मी तुम्हाला सांगितलं, इथं जुना नवीन हा वाद मुळीच नाही. आणि मी तुम्हाला क्लिअर सांगतो की ज्या पद्धतीचं आता वातावरण आहे आणि ज्या पद्धतीनं आमच्या नवीन सहकाऱ्यांना सामावून घेतलं जात आहे, नक्कीच मला वाटतं इथून पुढे आदरणीय माझे वडील भाऊ आणि RamsethThakur साहेब आणि ही सगळी मंडळी मला वाटतं नक्कीच आम्हाला जो आदेश देतील त्याचं आम्ही पालन करू.
कामाला सुरुवात करायला काही हरकत
कामाला 100% ही 10 तारखेपासूनच सुरुवात झालेली आहे. त्याच्यामुळे मला वाटतं आम्हाला समाजाची सेवा करताना कुठला मुहूर्त नको असतो, फक्त एक पक्षाचं सिम्बॉल जे पूर्वी होतं आज दुसऱ्या पक्षाचं म्हणजे भारतीय जनता पार्टीचं सिम्बॉल लागलं. पण तुम्हाला एकच सांगतो की कधीही जे आम्ही प्रवेश करते झालोय हे कुठेही आम्ही गद्दारीचा डाग हा लावू दिला नाही. कारण तुम्हाला एक सांगेन की पूर्वी शेका पक्षात होतो 10 तारखेपूर्वी, तेव्हा आम्ही प्रामाणिकपणेच आजपर्यंत जवळजवळ 25 वर्ष शेतकरी कामगार पक्षाचं पद मला वयाच्या 18व्या वर्षापासून होतं. तिथे चळवळीत काम करताना आम्ही अनेक प्रकारची कामं केली. त्याच पद्धतीचा त्या चळवळीचा फायदा नक्कीच इथून पुढच्या काळात मी माझ्या नागरिकांपर्यंत प्रयत्न करेन की ही कामं नागरिकांची कशी होतील त्यासाठी.
Awaaz today साठी पंकज बेनवंशीसह पुरुषोत्तम कनुजा रिपोर्ट, Navi Mumbai.